नमस्कार, मी सौ डॉक्टर रेणुका कानडे, जनसेवा आयुर्वेदिक न्यूरोस्पाईन हॉस्पिटल पैठण व अर्धांगवायू सेंटर. आज आपल्याकडे उमेश हेडव हे पेशंट नागपूर इथून आलेले आहे. त्यांना साधारण एक 5 महिन्यापूर्वी लेफ्ट साईडचा Paralysis झाला होता.
लेफ्ट साईडला.
Paralysis झाल्याच्या नंतर त्यांनी अनेक ठिकाणी उपचार घेतले. ते उपचार घेऊन झाल्याच्या नंतर यूट्यूबद्वारे आपली त्यांना माहिती भेटली. माहिती भेटल्यानंतर त्यांनी आपल्या जनसेवा हॉस्पिटलशी संपर्क साधला आणि मग आपल्याकडे एक 10 ते 15 दिवसाचा कोर्स केला.
जसं यूट्यूबवर पाहिलं तसं तिथे आढळलं.
त्या कोर्समध्ये त्यांना किती आराम आला हे आज आपण हेडव साहेबांच्या
आता मी माझ्या दोन पायावर उभं होऊ शकतो आणि चालू शकतो, स्वतः गाडीत बसू शकतो आणि हाताचे बोटं पण चालायला लागली आहे माझी.
दाखवा बरं चालून, हात वर करा.
काय
पहिले असं काही होत होतं का?
असं हात एवढाही नव्हता, काहीच नव्हतं, जीव नव्हता त्याच्यात, बिलकुल जीव नव्हता.
नाही का? बिलकुल जीव नव्हता.
आता एवढा असा उचलतात, एवढा बस. आता औषधी दिल्या 20 दिवसाच्या त्यात नक्कीच आराम पडेल असे मी आशा बाळगतो.
आपल्या इथं ट्रीटमेंट घेऊन किती दिवस झाले?
मी 10 दिवस केली, मला ती ट्रीटमेंट फायदेशीर वाटली, त्यामुळे मी स्वतः 5 दिवस वाढवून मागितले सरांना,
म्हणजे 10 दिवसाचा कोर्स असतो, तुम्ही परत तुम्हाला छान वाटली
तर मी 5 दिवसात वाढवून मागितले.
पुन्हा 5 दिवस वाढवले.
आता मी समाधानी आहे.
बाकी तुमच्यासारख्या पेशंटला तुम्ही काय सांगणार?
मी सांगेल ना, मी स्वतः माझे व्हिडिओ काढून ठेवले ते दाखवून का मी स्वतः अनुभवी आहे तिथला म्हणून. आणि यूट्यूबवर तर कोणी व्हिडिओ टाकते, कोणी म्हणतात की नाही, त्यांना मी उत्तर देऊ शकतो. हा माझा चेहरा, माझे ते Acupuncture थेरपी, ॲक्युप्रेशर थेरपी आणि कपिंग थेरपी, त्याच्याचमुळे मी स्वतःचे व्हिडिओ काढून ठेवले. मी आता कार्ड घेऊन जातो, कार्ड आपण पण त्यांच्यात जास्ती टेबलवरून घेतो. त्याच्यात मी यूट्यूबवर सर्जनच्या हॉस्पिटलचे व्हिडिओ पाहिले आणि मी इथे स्वतः आलो. ते जे व्हिडिओ पाहिले त्याप्रमाणे मला इथे आढळले. मी 10 दिवस येताना कारने आलो आणि आतमध्ये व्हीलचेअरवर आलो, पण 10 दिवसाच्या ट्रीटमेंटपैकी 8 दिवसात मी आपल्या दोन पायावर उभा झालो आणि मला इथली ट्रीटमेंट नैसर्गिक थेरपी व्यवस्थित वाटलं म्हणून मी पुन्हा 5 दिवस वाढवून घेतली. आता मी दोन पायावर आपल्या चालण्यास सक्षम आहे. डॉक्टर साहेब स्वतः ट्रीट करतात पेशंटना. 15 दिवसापैकी 8 दिवस त्यांनी मला स्वतः ट्रीट केली आणि मॅडम पण छान आहे.